सातारा जिल्ह्यातील फलटण आणि माण तालुक्याच्या सीमारेषेवरील महादेव डोंगर रांगेमध्ये वारुगड किल्ला स्थित आहे. खडकाळ डोंगर आणि अरुंद दऱ्या यामुळे हा प्रदेश दुर्गम आहे. पुण्यापासून सुमारे 145 तर साताऱ्यापासून सुमारे 70 किलोमीटर अंतरावर हा किल्ला स्थित आहे. साताऱ्यावरून येताना कोरेगाव, पुसेगाव, बुध या मार्गे आपण या किल्ल्यावर येऊ शकतो. तर पुण्यामार्गे येताना फलटण, मोगराळे या मार्गे आपण किल्ल्यावर येऊ शकतो. किल्ल्याच्या माचीवर रस्ता गेलेला आहे. या रस्त्याच्या कडेला किल्ल्याच्या अलीकडेच आपल्याला हे प्रवेशद्वार दिसते. कालावघात या प्रवेशद्वाराच्या कडेची तटबंदी पूर्णपणे नाहीशी झाली आहे. प्रवेशद्वारा शेजारची तटबंदी जरी नाहीशी झाली असली तरी या दरवाजाचा भक्कमपणा अजून टिकून आहे. या प्रवेशद्वाराच्या काही अंतर पुढेच आपल्याला हे पाण्याचे विशाल तळे दिसते. शिवकाळात बांधलेल्या या तळ्याचा वापर आजही स्थानिक लोक करतात. त्याच डांबरी रस्त्याने काही अंतर पुढे आल्यानंतर आपल्याला हे प्राचीन शिवलिंग आणि शिवलिंगासमोर नंदी दिसतो. या शिवलिंगाच्या शेजारीच पाण्याचे एक टाके बांधलेले दिसून येते. प्राचीन टाक्याच्या भोवती आधुनिक बांधकाम केलेले दिसून येते. या टाक्यातील पाण्याचा वापर आजही होतो. तिथून पुढे आल्यानंतर किल्ल्याच्या पायथ्याला हे भैरवनाथाचे प्राचीन मंदिर आहे, ज्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. भैरवनाथाच्या मंदिरासमोर मंडपामध्ये देवाचे वाहन घोड्याची प्रतिमा स्थापित केलेली दिसून येते. त्यानंतर आपण भैरवनाथाचे दर्शन घेण्यासाठी सभा मंडपामध्ये प्रवेश करतो. गर्भगृहामध्ये भैरवनाथ आणि जोगेश्वरीची सुंदर मूर्ती आहे. भैरवनाथाचे दर्शन घेऊन आपण किल्ला पाहण्यासाठी निघतो. येथे काही अंतरावरच असलेल्या या मंगल कार्यालय शेजारी आपण आपले वाहन लावू शकतो.
वारुगड किल्ला हा मुख्य दोन भागांमध्ये विभागला गेला आहे. यामध्ये भैरवनाथ मंदिर आणि वस्ती ही माचीवर वसली आहे. या माचीवर बरेच अवशेष अजूनही शिल्लक आहेत. यातील हा महादरवाजा. हा दरवाजा फलटण दरवाजा या नावाने ओळखला जातो. पायथ्याच्या गिरवी गावातून येण्यासाठी हा मुख्य प्रवेश मार्ग होता. फलटणच्या दिशेने येताना किल्ल्यावर प्रवेश करण्यासाठी हा मार्ग वापरला जायचा. येथे पहारेकऱ्यांसाठी देवडे असून हा दरवाजा गोमुखी बांधणीचा आहे. येथून लांबवरच्या प्रदेशावर लक्ष ठेवणे सहज शक्य आहे. निसर्गाच्या तडाख्यांचे आघात झेलत या दरवाजाचे भक्कम बुरुज अजूनही सुस्थितीत उभे आहेत. मूळ दरवाजाचे अवशेष शिल्लक असून या दरवाजावरची कमान नाहीशी झाली आहे. हा फलटण दरवाजावरून दिसणारा विस्तीर्ण प्रदेश. येथून बालेकिल्ल्याची अभेद्य तटबंदी दृष्टिक्षेपात येते. तेथून आपण माचीवरील इतर अवशेष पाहण्यासाठी निघतो. येथून काळजीपूर्वक पाहिले तर बालेकिल्ल्याच्या तटबंदीवरून एक दगडी भिंत थेट खाली उतरते. बहुधा हा काळाच्या ओघात उद्ध्वस्त झालेला पायरी मार्ग असावा. उद्ध्वस्त झालेल्या संभाव्य पायरी मार्गाचे निरीक्षण करून आपण पुढे निघतो. त्यावेळेस आपल्याला हे किल्ल्यावरील वैशिष्ट्यपूर्ण असे प्राचीन टाके लागते. या टाक्याचा नंतरच्या काळामध्ये अतिशय सुरेख पद्धतीने जीर्णोद्धार झालेला दिसून येतो. या टाक्यामध्ये काही पायऱ्या उतरून आपण प्रवेश करतो. स्थानिक लोक याला पाच पांडवाचे टाके म्हणून ओळखतात. या टाक्यामध्ये 5 अजून टाके आहेत, जी गुहांच्या स्वरूपात जमिनीमध्ये खोदली आहेत. याचे पाणी अतिशय स्वच्छ असून भर उन्हाळ्यात देखील याचे पाणी कधीच आटत नाही. शीतल आणि मधुर असलेले हे पाणी आजही किल्ल्याच्या माचीवर जी वस्ती आहे तेथील लोकांची तहान भागवत असते. येथून दिसणारे किल्ले वारुगडाच्या बालेकिल्ल्याची अभेद्य तटबंदी आणि बुरुज डोळ्याचे पारणे फेडतात. तेथून काही अंतर पुढे आल्यानंतर आपल्याला हे खंडोबाचे छोटेसे देऊळ दिसते. या देवळाचा जीर्णोद्धार झालेला असून आतमध्ये खंडोबाची मूर्ती स्थापित आहे. माचीवरील अवशेष पाहून संपल्यानंतर आपण बालेकिल्ल्याला जाण्यासाठी परत माघारी वाहनतळापाशी येतो. येथून बालेकिल्ल्याला जाण्यासाठी एक प्रवेश मार्ग आहे जो आपल्याला वर घेऊन जातो. वर चढताना काही ठिकाणी खूपच निसरडे दगड असून येथून चढताना काळजी घ्यावी लागते. तटावर लावलेल्या भगव्या ध्वजाचे विहंगम दृश्य आपले मन प्रसन्न करते.
या निसरड्या आणि घसरटीच्या रस्त्याने आपण कसरत करत वर चढतो. गडाच्या पायथ्याला असलेले शेतजमिनीचे सुंदर दृश्य आपल्या डोळ्याचे पारणे फेडते. आता आपण या अरुंद रस्त्यापर्यंत येऊन पोचतो. किल्ल्याच्या तटबंदीमध्ये एक मोठे झाड उगवले असून या झाडामुळे किल्ल्याच्या बुरुजाला आणि तटबंदीला धोका निर्माण झालेला आहे. तेथून पुढे आल्यानंतर आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेश मार्गाच्या खाली असलेल्या पायऱ्यांपर्यंत येऊन पोचतो. या पायऱ्या नजीकच्या काळात बांधल्या गेलेल्या आहेत. बालेकिल्ल्याची अभेद्य तटबंदी आणि गोमुखी प्रवेशद्वार शिवकालीन बांधणीचे तंत्र ठळकपणे दर्शवते. या प्रवेशद्वारावर सुद्धा कमानीयुक्त दरवाजा होता, जो कालाओघात नाहीसा झाला आहे. दरवाजाच्या आतमध्ये पहारेकऱ्यांसाठी प्रशस्त देवडी आहे. प्रवेश मार्गामधून बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला पहिलाच हा बुरुज दिसतो. या बुरुजावर चढण्यासाठी पायऱ्या आहेत. आतून जरी चौकोनी बांधणीचा हा बुरुज असला तरी या बुरुजावर गेल्यानंतर याचा गोलाकार आकार नजरेत भरतो. या बुरुजावरून विस्तीर्ण असा प्रदेश निहाळता येतो. येथून माचीवरील मुख्य प्रवेशद्वार आणि पाण्याचे तळे ठळकपणे दिसते. बालेकिल्ल्याची बरीच तटबंदी कालाओघात नाहीशी झाली असून स्थानिक ग्रामस्थांनी तटबंदी उभारून याचा जीर्णोद्धार करण्याचा सुरेख प्रयत्न केला आहे. आता आपण उर्वरित बालेकिल्ला पाहण्यासाठी पुढे निघतो. येथून काही अंतरावरच आपल्याला ही पाण्याची विशाल विहीर दिसते. या विहिरीमध्ये चिंचेचे भले मोठे झाड आले आहे. माचीवरून साहित्य वर बालेकिल्ल्यावर आणण्यासाठी आपल्याला हा रोपवे बसवलेला दिसून येतो. बालेकिल्ल्याची तटबंदी बांधण्यासाठी लागणारे साहित्य याच रोपवेने वर आणले होते. येथे काही अंतरावरच पडलेले हे दगडी जाते आपले लक्ष वेधून घेते. या दगडी जात्याला लाकूड अडकवण्यासाठी केलेल्या दोन खोबण्या दिसून येतात. आता आपण तटबंदीवरून खाली माचीवर असणारी वस्तीचे सुंदर दृश्य पाहतो. या संपूर्ण माचीच्या कडेने असणारी तटबंदी आणि बुरुज आजही टिकून आहे. तटबंदीवर ध्वजस्तंभाची स्थापना करण्यात आली आहे.
किल्ल्यावरून समोरील पवनचक्क्यांचे फार विहंगम दृश्य दिसते. इतिहास अभ्यासकांच्या मते आग्र्यावरून सुटका झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी आदिलशाही ताब्यातील हे वारुगडाचे ठाणे जिंकून याची डागडुजी केली आणि हा किल्ला नव्याने बांधला. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. पुढे काही काळानंतर मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. बालेकिल्ला पाहत असताना आपल्याला हे पाण्याचे टाके दिसते, जे मोठ्या विहिरीच्या अगदी मागे आहे. बालेकिल्ला आटोपशीर असल्यामुळे आपला काही वेळातच हा पाहून पूर्ण होतो. खाली असलेली माची आणि हा बालेकिल्ला पाहण्यास अवघा 1 ते 1.5 तास पुरेसा आहे. हे संभाव्य पायरी मार्गाचे अवशेष, जे माचीवरून थेट महादरवाजापर्यंत येतात. ही गडावरील शेवटची वास्तू. येथे पूर्वी सदर होती असे मानले जाते. येथे सध्या शिवराय आणि शंभूराजांच्या मूर्ती स्थापित आहेत. या सदरेबरोबरच आपला बालेकिल्ला पाहून पूर्ण होतो. बालेकिल्ला पाहून झाल्यानंतर आपण परतीच्या प्रवासाला निघतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.